श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक हेवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे महिला भगिनी जे आहेत त्या प्रदीप कुंकाच्या मकर संक्रांतीच्या निमित्ताने आपण कार्यक्रमासाठी जमलेलो आहोत माझ्या समेत आलेल्या आपल्या साकोरी पंचायत समिती गणाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत अधिकृत उमेदवार पांडव शेठ साळवे हे देखील सर्वांचा आशीर्वाद आम्ही दोघे हो। या ठिकाणी आहोत या उपस्थित सर्वच ज्येष्ठ महिला भगिनी त्याचप्रमाणे अंकल असेल संदीप असेल सर्वच या ठिकाणी तुमच्या तरुणमळ्याच्या वतीनं तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात सर्वप्रथम आम्हा सर्वांच्या वतीनं तुम्हाला या संक्रांतीच्या निमित्ताने शुभेच्छा देते मागेही मी ह्याच सभामंडपात देखील यामध्ये जे आहे ते कार्यक्रम या ठिकाणी आपल्या हळदी झाला होता त्याची आठवण आज त्या निमित्ताने झालेली आहे आणि मला ठाम विश्वास आहे की महिला भगिनींचं प्रेम आमच्या सर्वांच्या पाठीमागे नक्कीच इथून मागेही राहिल्या राहिलेलं आहे आणि इथून पुढेही नक्कीच राहील कारण दोन हजार बारा साली जेव्हा जिल्हा परिषद निवडणुकांना मी सामोरी जात असताना त्या ठिकाणी तुम्हाला सर्वांचा आशीर्वाद आणि तुम्हा सर्वांची साथ माझ्या पाठीमागे होती आणि त्याच्यामुळं आपण त्या इलेक्शनमध्ये जे आहे त्या ठिकाणी भरवसमत आणि आपला विजय झाला आणि त्या विजयातून तुम्ही सर्वांनी केलेल्या सहकार्याचं त्या ठिकाणी होण्यासाठी जे आहे त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या सर्व योजनांचा लाभ आपल्या भागातील आपल्या राजूर मतदारसंघातील सर्वांना या ठिकाणी आपल्याला देता यासाठी मी मनापासून प्रयत्न केले आपल्या सर्वांनाच पाडवण साहेबांनी सांगितलं की जिल्हा परिषदेमध्ये त्या ठिकाणी काम करत असताना दहा कोटी रुपयांचा निधी जो आहे तो जलसाधारण कामासाठी आपण त्या ठिकाणी आणला बेचाळीस केटीवेअर ची कामं असतील सिमेंट बंधारे असतील नाला खुलीकरणाची कामं असतील ही कामं आपल्याला त्या ठिकाणी करता आली आणि आपण सर्व तसं बघितलं तर शेतकरी मंडळी आहोत सर्व त्या ठिकाणी आपल्याला शेतीसाठी पाण्याची आवश्यकता असते मग या बंधाऱ्यांच्या स्वरूपात जे आहे ते पाणी जास्त चांगल्या पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी साठवता आलं आणि मग विभिनाची पाण्याची पातळी वाढली बोरला पाणी लागायला लागलं आणि शेतकरी जे आहे ते जिरायत ज्यांची शेती होती त्यांची बागायत शेती त्या निमित्ताने झाली आणि याचा खरोखर आनंद जो आहे तो मला नेहमीच त्याचं समाधान जे आहे ते मला त्या ठिकाणी मिळत असतं त्याचप्रमाणे आरोग्य आणि शिक्षणाच्या बाबतीत देखील त्या ठिकाणी काम करत असताना जिल्हा परिषद शाळांची चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी संरक्षित भिंती असतील किंवा वर्ग खुल्या असतील संगणक कामं असतील आता तीन आपल्या मतदारसंघामध्ये अशा शाळा आहेत मग राजोळी गावची दिवाळी माळ्याची शाळा असेल या बेल्ले गावातील विधगीमाळ्याची शाळा तुम्हाला सर्वांना माहिती आणि गुळुसवाडीची जिल्हा परिषद मळगंगा मातेच्या माते पाठीमागे जी आपली जिल्हा परिषदेची शाळा आहे त्या तिन्ही शाळा अशा शाळा आपण भौतिक सुविधा मी संपूर्ण केल्या सु� जी पुण्यावरून देखील शिष्टमंडळ त्या ठिकाणी येत असतं आणि मुलं आपली आज आपली प्रॉपर्टी कोणी बघत नाही मुलं कशा पद्धतीने त्या ठिकाणी शिक्षण घेतात काय करतात याच यावरती सर्वांचं लक्ष असतं आणि मग जिल्हा परिषदेच्या शाळांमधून ह्या सर्व मुलांना जे आहे ती उद्याची पिढी आहे यांना घडवण्यासाठी आपण चांगल्या पद्धतीचं शिक्षण चांगल्या पद्धतीचे सुखसुविधा आपण निर्माण करून दिल्या पाहिजेत या हेतूने आहे ते त्या ठिकाणी आपण काम केलं त्याचप्रमाणे आरोग्याच्या बाबतीत देखील बेले पीएससी असेल राजूरी पीएससी असेल हे सर्व त्या ठिकाणी काम करत असताना पीएससी ची ओपीडी जी आहे त्या ठिकाणी म्हणजे दररोजची येणाऱ्या रुग्णांची संख्या पंचवीस ते तीस असायची पण आपण जेव्हा काम केलं पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी स्टाफ उपलब्ध करून दिला पूर्ण क्षमतेने आपण त्या ठिकाणी औषधं उपलब्ध करून दिली आणि पंचवीस तीस ची ओपीडी दीडशे वरती जाऊन पोहोचली म्हणजे अशा आपण ज्या गरजेच्या सर्वसामान्य लोकांना ज्या गरजेच्या मागण्या होत्या त्यांच्या त्या आपण पूर्ण केल्या आणि रस्त्यांच्या बाबतीत देखील आपण त्या ठिकाणी अनेक रस्ते बांधले रस्त्यांचे मजबूतीकरण केले त्याचप्रमाणे सभामंडप आपण अनेक भागामध्ये आपल्या वेगवेगळ्या गावामध्ये आपण जर बघितलं तर अनेक बंधारे मग अडगे मटलेमाळा असेल आवटी मळ्याचा बंधारा डावखर मळ्याचा बंधारा अशी बंधाऱ्यांची कामं केली आणि सभा मंडप आपण त्या ठिकाणी केले अंगणवाड्या खोल्या बांधल्या त्यांची दुरुस्ती केली अनेक म्हणजे कामं जी आहेत जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सर्वात महत्वाचं म्हणजे वैयक्तिक लाभाच्या अनेक योजना आपल्याला त्या ठिकाणी होत्या त्याच्यामध्ये पिठाची गिरणी होती शिलाई मशीन होती कडबा कुटी असे शेती विषयीच्या ज्या योजना होत्या पाईप असतील हे सर्व जे आहे ते आपण ज्या ज्या त्या ठिकाणी योजना होत्या त्या सर्व योजना आपण सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आजही लोक भेटले की आवर्जून सांगत असतात तर ताई तुम्ही आम्हाला त्यावेळी हे दिलं म्हणून आम्हाला त्या ठिकाणी आम्हाला आमच्या कुटुंबाला त्याची मदत झाली बंधाऱ्यांच्या पाण्याचा फायदा आमच्या कुटुंबाला होतोय आणि त्यांचं ते बोलणं ऐकल्यावरती खरंच आपल्याला समाधान वाटतं की खरोखर आपण त्यांच्या जीवनामध्ये चार आनंदाचे क्षण त्या ठिकाणी आणू शकलो माझ्यासमोर जे आपल्या पंचायत समिती गणाचे उमेदवार आहेत पांडुरंग शेख साळवे हे देखील अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांनी गेल्या वीस वर्षांपासून साकोरेगावचं सरपंच पद भूषवलेलं आहे सामाजिक क्षेत्र असेल धार्मिक क्षेत्र असेल हे सर्व सहकार क्षेत्र असेल या सर्व क्षेत्रांमध्ये त्यांनी त्यांच्या कुटुंबाने योगदान चांगल्या पद्धतीचं दिलेलं आहे तुम्हाला सर्वांना माहिती की आमचे जसं समर्थ शिक्षण संपुलाच्या वतीनं संकुल जे आहे त्यामध्ये आपल्या भागातील विद्यार्थी जे आहेत ते त्या ठिकाणी शिक्षण घेत असतात आणि चांगल्या पद्धतीचा रोजगार देखील त्यांना उपलब्ध होतो कारण कॅम्पस प्लेसमेंट आपल्या इथं चांगले चांगले आज अनेक विद्यार्थी असे घडून गेले की मोठमोठ्या कंपन्यांमध्ये त्या ठिकाणी त्यांनी जॉब मिळालेला आहे आणि मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जर शिकायचं झालं तर आपल्याला सर्वांना माहिती की राहायचा खायचाच खर्च पेक्षा जास्त असतो मग आपल्याला घर घरी बसून घरचं अन्न खाऊन त्या ठिकाणी आपल्याला शिक्षणाचा त्या ठिकाणी फायदा आपल्या मुलांना घेता येतोय आणि आमचं जसं समर्थ शैक्षणिक संपुल आहे तसंच पाडणशिटचं त्या विद्या निकेतन हायस्कूल तुम्हाला माहिती असेल साकोरीमध्ये इंग्लिश मिडियम स्कूल आहे आणि तिथे देखील आपल्या ह्या परिसरातील त्यांनी सांगितलं की आपल्याच भागातील अनेक विद्यार्थी जे आहेत त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत म्हणजे आम्ही दोन्ही मंडळे आमचं तसं बघितलं तर स्वामी समर्थ सेवेकरी परिवार आमचा आहे शेटचा त्या ठिकाणी वारकरी संप्रदाय तुम्हाला सर्वांना सांगायचं एवढंच आहे की मुलांना त्या ठिकाणी घडवण्याचं काम आपल्या ह्या कुटुंबाच्या माध्यमातून होतोय आणि मुलांना एक आपल्या मुलांना जर आपण त्या ठिकाणी रोजगार किंवा आपल्या संधी उपलब्ध झाल्या जॉबच्या तर कुटुंबाला एक वेगळं त्या ठिकाणी वळण लागतं आणि कुटुंबाचा आर्थिक त्या ठिकाणी भरभराट होत असते म्हणजे आपण त्या दृष्टीनं त्या ठिकाणी आमच्या शेती कुटुंब सणावे कुटुंब त्या ठिकाणी आम्ही काम करतो आणि त्याच्यामुळे तुम्हाला सर्वांचा आशीर्वाद आमच्या दोघांच्याही मागे राहील अशा प्रकारची अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करते कारण येत्या पाच तारखेला तुम्हाला सर्वांना माहिती की पाच तारखेला आता मतदानाला आपल्याला सर्वांना ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांना सामोरे जायचंय मग आमच्या दोघांचंही चिन्ह मी आता तुम्ही येण्याआधी त्यांना विचारलं की कारण मी एक पंधरा दिवसांपूर्वी इथे येऊन गेलेले होते प्रचार करून गेलेले होते आमच्या त्यावेळी होते आणि आम्ही सांगितलं होतं की तुचारी हे चिन्ह आहे पण आता हे सर्व पक्ष जे आहेत ते एकत्रित झालेले आहेत पवार साहेबांनी आपल्याला आदेश दिला की पक्षाच्या निवडणुकीला ठिकाणी सामोरे जात असणार घड्याळ चिन्हावरती पुणे जिल्ह्यात निवडणुका होतील त्यांचा आदेश आम्ही त्या ठिकाणी मांडून पक्षाचा आदेश मानून आम्ही सर्व पक्षांनी एकत्र घड्याळ या चिन्हावर आम्ही दोघे उमेदवार उभे आहोत तुम्ही प्रचंड बहुमत आणि आम्हाला विजय करा अशा प्रकारची अपेक्षा तुमची व्यक्त करते दोघांच्याही घड्याळ्या चिन्हा समोर बटन दाबून कारण आपल्याला दोन बटन दाबायचेत एक पंचायत समितीसाठी ने एक जिल्हा परिषदेसाठी त्याच्यामुळे हे दोन्ही घड्याळी चिन्ह बघून तुम्ही बटन दाबून आम्हाला प्रचंड मताधिक्याने विजय करा संदीप जसं सांगितलं की इथं पुलाची आवश्यकता आहे रोडची आवश्यकता आहे ती नक्कीच आम्ही पूर्ण म्हणजे आम्ही निवडून आल्यानंतर पहिलं काम जे असेल ते तुमचं या पुरुण काम आम्ही मार्गी लावू अशा प्रकारचं आश्वासन तुम्हाला या निमित्तानं देते आणि पुन्हा एकदा तुम्हाला मकर संक्रांतीच्या निमित्ताने शुभेच्छा देऊन मी थांबते धन्यवाद